ओम शांती. आज आहे सत्तावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस ची मुरली. महावाक्य आहे, गोड मुलांनो, नाजूकपणा हा सुद्धा देहाभिमान आहे. रुसणे, रडणे हे सर्व आसुरी संस्कार तुम्हा मुलामध्ये असायला नकोत. सुखदुःख, मानापमान सर्व काही सहन करायचे आहे. प्रश्न, सेवेमध्ये ढिलेपणा येण्याचे मुख्य कारण काय आहे? उत्तर, जेव्हा देहाभिमानामुळे एकमेकांच्या कमी कमजोरी पाहिल्या जातात तेव्हा सेवेमध्ये ढिलेपणा येतो. आपापसात मतभेद होणे हा सुद्धा देहाभिमान आहे. मी याच्या बरोबर चालू शकत नाही, मी येथे राहू शकत नाही, हा सगळा नाजूकपणा आहे. असे शब्द मुखातून निघणे म्हणजेच कांटा बनणे आहे. आज्ञेचा अनादर करणे आहे. बाबा म्हणतात, मुलांनो, तुम्ही आध्यात्मिक सेना आहात, याकरिता आदेश मिळताच लगेच हजर झाले पाहिजे. कोणत्याही गोष्टीमध्ये ऐकून ऐकल्यासारखे करू नका. धारणेसाठी मुख्य सारांश आहे. एक, खूप गोड, शांत, अति गोड स्वभाव असणारे बनायचे आहे. कधीही क्रोध करायचा नाही. आपल्या दृष्टीला खूप खूप शुद्ध बनवायचे आहे. दोन, बाबा जो आदेश देतात त्याला लगेच अंमलात आणायचे आहे. संपूर्ण विश्वाला पतितापासून पावन बनविण्याची सेवा करायची आहे, अर्थात घेराव घालायचा आहे. आजचे वरदान आहे, बाबांच्या आठवणीने असंतुष्ट परिस्थितीमध्ये सदैव सुखसमाधानाची अनुभूती करणारे महावीर भव. सदैव बाबांच्या आठवणीमध्ये राहणारे कोणत्याही परिस्थितीत संतुष्ट राहतात, कारण ज्ञानाच्या शक्तीच्या आधारे डोंगरा एवढी परिस्थिती सुद्धा राई अर्थात मोहरी सारखी अनुभवास येते. मोहरी अर्थात काहीच नाही. परिस्थिती असंतुष्टतेची असो, दुःखदायक घटना असो, परंतु दुःखाच्या परिस्थितीमध्ये सुखाची स्थिती राहावी तेव्हा म्हणता येईल महावीर. काहीही होऊ दे, नवीन काहीच नाही. तसेच बाबांच्या स्मृतीच्या आधारे स्थिती नेहमी एकरस राहू शकते. मग दुःख शांतीची लहर सुद्धा येणार नाही.
स्लोगन आहे, आपले दैवी स्वरूपाची सदैव स्मृती राहिली तर कोणाचीही व्यर्थ नजर पडू शकत नाही. ओम शांती.